धनु राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. 4 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 16 सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. 18 सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय आणि 23 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग या ग्रह परिवर्तनाचा ज्या वेळेला परिणाम होतो त्याचे परिणाम कसे असतात या विषयाची आज आपण माहिती घेत आहोत. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जीवनात मनुष्य म्हटला की समस्या आहेत, समस्यांचं निराकरण होणार कसं, मार्ग मिळणार कसा आपल्याला? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आपल्या जीवनात ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, ज्या प्रश्नांचं उत्तर मिळत नाही आहे, आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपण ते उत्तर मिळवू शकतात. विवाहयोग कधी आहे, नोकरी कधी लागणार आहे, शिक्षण कधी पूर्ण होणार आहे, व्यवसाय केला पाहिजे की नोकरी, सर्व्हिस सरकारी करू की प्रायव्हेट सेक्टरमध्ये करू, सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळू शकेल. धनुरास प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा षष्ठ स्थानामध्ये म्हणजेच रिपू स्थानामध्ये पडलेला आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं या स्थानाला त्रिषडाय स्थान सुद्धा म्हणतात आणि त्रिक स्थानापैकी एक स्थान म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे या महिन्याच्या सुरुवातीपासूनच शरीर प्रकृतीला त्रास होईल, शरीर पीडा जाणवेल, मग आरोग्याची काळजी घ्या हे सांगणारा हा महिना आहे. कुठलाही निर्णय घेताय घाई करू नका, शांततेत निर्णय घ्या. आपल्या हाताखाली काम करणारे लोक आपल्याला त्रस्त करतील, आपल्या कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न ते करतील वारंवार. तिकडे जर आपण दुर्लक्ष केलं, आपण आपल्या कामाकडे लक्ष दिलं तर हा महिना तुम्ही यशस्वी ठरवला म्हणून समजायचं. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे, कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे, या स्थानाचा स्वामी हा तृतीय स्थानामध्ये म्हणजेच उपचय स्थानामध्ये गेलेला आहे. धन कमवणार आहोत स्वतःच्या कीर्तीनं, स्वतःच्या कष्टानं आणि विशेष म्हणजे स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती आयुष्याच्या उत्कर्षाची सुरुवात होते आहे. ती खऱ्या अर्थानं या महिन्यात होते.
त्याचबरोबर धनस्थानाचं ते धनस्थान आहे. जे जे म्हणून तुम्ही कष्ट कराल, जे जे म्हणून तुम्ही व्यापार उद्योग व्यवसायाची सुरुवात कराल, त्या त्या विषयामध्ये यशस्वी पावाल. यात विशेष करून लोखंडाचा व्यवसाय, विशेष करून कंपनी आपण एखादी सुरू करतोय, त्याचबरोबर ट्रॅव्हलिंगचा बिझनेस, त्याचबरोबर अनेक गाड्या घेऊन एखाद्या कंपनीला भाड्याने देणे, सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रातील लोकांना गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रॅक्ट मिळणे, त्याचबरोबर बांधकाम व्यवसायामध्ये उत्कर्ष प्रगती, एखादी बिल्डिंग डेव्हलपला घेणे, या या लोकांच्या आयुष्यामध्ये उत्कर्षाची कालावधी सुरू होते. तृतीय स्थान उपचय स्थानाचा मालक उपचय स्थानामध्ये म्हणजेच काय की सो सोनार की एक लोहार की, जे जे तुम्ही कार्य हातात घेतलं सहज बाजूला कराल, हाता वेगळं कराल. जे सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत लोक आहेत, जे IT computer क्षेत्राशी निगडीत लोक आहे, जे वकिली क्षेत्राशी निगडीत लोक आहे, यांना जर वरती उच्च परीक्षा द्यायची आहे, त्यांनी डोक्यात घेतलंय वकील आहे त्याला न्यायाधीश व्हायचं आहे, किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातील मुलांना पुढे काही PhD करण्याचा विचार आहे, शिक्षण अजून खोल करण्याचा विचार आहे, या शिक्षणाच्या माध्यमानं जर ते काही विचार करत असतील तर त्यामध्ये ते यशस्वी होतील. बहीण भावाचं सहकार्य तुम्हाला असणार आहे. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाला सुखस्थान, केंद्रस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी षष्ठात आलेला आहे. आईच्या प्रकृतीचा छोटा मोठा त्रास जर सोडला तर जमीन जागा घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग, वास्तू घेण्याचा योग आणि ती पण आपल्या मित्राच्या माध्यमानं तो व्यवहार जुळवून येणार आहे. फक्त काळजी अशी घ्यायची, जे आपण डॉक्युमेंट्सली काही सह्या वगैरे काही करू तर चांगला एखादा वकील तिथे नियुक्त असावा, माहिती आपण पूर्ण घ्यावी मग त्यावरती सही करावी. त्याचबरोबर या संपूर्ण महिन्यामध्ये कामाच्या निमित्तानं थोडी धावपळ होईल, आराम करायला लक्ष द्यायला स्वतःकडे वेळ मिळणार नाही. प्रकृतीची काळजी घ्या, बाहेरचं खाणं वर्ज्य करा, हे महत्त्वाचं आहे. पंचमस्थान सुतस्थान आहे, संततीचं स्थान आहे. स्वामी मंगळ देवता सप्तमात गेलाय. मनाप्रमाणे आपल्या ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे तिच्याबरोबर विवाह होणं, प्रेमाचं खऱ्या अर्थानं सार्थक झाल्याचा अनुभव देणारा महिना आहे. ज्या ज्या जातकांचं कोणावरती प्रेम आहे त्यांना प्रेम विवाह करायचा आहे, त्यांनी घरात सांगायला हरकत नाही. घरातल्यांच्या मर्जीनं मार्गदर्शनानं पुढे जा.
अर्धवट शिक्षण राहिलं असेल तर त्यामध्ये मार्ग मिळेल, शिक्षण पूर्ण होईल. इष्टदेवतेच्या कृपेच्या दृष्टीनं जी जी म्हणून काही साधना केली असेल ती परिपूर्णत्वाला जाईल. मनाप्रमाणे जोडीदार तुम्हाला प्राप्त करून देईल. संततीच्या दृष्टीने जर आपण काही विचार करताय, ज्यांच्या विवाहाला 5 वर्ष 7 वर्ष झालेत किंवा अजून काही काळ गेलेला आहे, संतती होत नाहीये, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन तुम्हाला या महिन्यात मिळू शकतं. फक्त एक महत्त्वाची गोष्ट, खाण्यापिण्यामध्ये आहारामध्ये तुम्ही डॉक्टरांना विचारून मार्गदर्शन घेऊन पथ्य पाणी पाळलं तर उत्तम असेल. कारण की मेष रास आहे, स्वामी मंगळ आहे, तो केंद्रात आहे, त्यामुळे खाण्यापिण्यात आपण विशेष काळजी घ्यावी. त्याचबरोबर उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं कुठे बाहेर जायचं आहे, शिष्यवृत्ती वगैरे तुम्हाला मिळू शकते. आर्थिक संकट जे काही आहे शिक्षणातील ते पण दूर होऊ शकतात. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा दशमातनं एकादश स्थानात जातोय, तो जातोय 18 सप्टेंबरला. मग षष्ठ स्थानाचा मालक ज्यावेळेला दशमात आहे आणि नंतर एकादशात जातोय, लाभच आहे ना. नोकरी बदल आहे, नोकरीमध्ये बढती आहे, मोठं पद मिळण्याचा योग आहे. त्याचबरोबर आपले वरिष्ठ अधिकारी आपल्यावरती अत्यंत प्रसन्न असणार आहे आणि आपल्या अवतीभोवती जे लोक आपल्याला पूर्वी त्रास देत होते तो त्रास दूर होऊन आपल्या बुद्धीचा ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांच्याही जीवनात उपयोग करून घेतील आणि आपली वाहवाह करतील. हा आनंद तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे कामाच्या ठिकाणी. सप्तम स्थान विवाह, सौख्य, जायाभाव, स्वामी बुध देवता भाग्यातनं दशमात जाणारा योग आहे. आध्यात्मिक परिवारातली संस्कारित असलेली मुलगी, स्वतःच्या पायावर उभी असलेली मुलगी, स्वतःच्या पायावर व्यवसाय टाकलेला मुलगा, त्यात विशेष करून जो अधिकारी आहे, सरकारी नोकरीला आहे, IT computer क्षेत्रातला आहे, त्याचबरोबर तहसीलदार या क्षेत्राशी निगडीत आहे, तो तुमचा जीवनसाथी होऊ शकतो. अष्टमस्थान आरोग्याची काळजी घ्यायला लावणार आहे, या महिन्यात तुम्हाला घ्यायची आहे. आणि भाग्यस्थानाचा मालक सूर्यदेवता हा स्वतः भाग्यस्थान सोडून दशमात म्हणजे कर्माच्या स्थानामध्ये जातोय आणि तो जातोय 16 सप्टेंबरला. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म करा हे सांगणारा हा महिना आहे. काम तुम्ही करा, फलप्राप्ती तुम्हाला होणार आहे. पाठीमागे वळून पाहण्याची गरज नाहीये. कार्याची जी तीव्रता आहे, वेग आहे, तो मंदावू देऊ नका तुम्ही, म्हणजे झालं, जिंकलं तुम्ही.
महिन्याच्या शेवटी एक शेवटचा जो काळ आहे त्यावेळेला या दशमस्थानामध्ये काही अशुभ योग तयार होतील. सूर्यग्रहण योग आहे, जडत्व दोष, म्हणून जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत ते 23 सप्टेंबरच्या आत तुम्ही घेतलेले योग्य असतील. वडिलांची प्रकृती तुम्हाला सांभाळायची आहे. वडिलांचे काही कामं, व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा आहे त्याच्यामध्ये थोडीशी घट येऊ शकते, पाठीमागे येऊ शकतो. विचारपूर्वक व्यवसाय करा हे सांगणार आहे. एकादश स्थानामध्ये शुक्र लाभामध्ये आहे. लाभस्थानाचे योग काय सांगावे? तसं पाहायला गेलं तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं हे उपचय स्थानातील सर्वात श्रेष्ठ स्थान म्हटलं गेलेलं आहे. सर्वांकडनं लाभ, सर्वांकडनं मदत, सहकार्य तुम्हाला असणार आहे. व्ययस्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळ देवता सप्तमात आहे. दूरचा जोडीदार, दूरची व्यक्ती आयुष्यात येणं, त्यांच्यासाठी सहकार्य, मदत या महिन्यामध्ये तुमच्याकडनं होईल. अति फक्त विश्वास करू नका, आधी ओळख करा मग विश्वास ठेवा. धनुराशीच्या लोकांसाठी शुभ अंक 1 आहे, शुभ रंग आपल्यासाठी चंदेरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 11 तारीख, 12 तारीख, 17 तारीख आणि 18 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी? 6 तारीख आहे, 7 तारीख आहे, 22 तारीख आणि 23 तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, त्यांना आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचं अशुभत्व दूर होईल आणि शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम प्रमोदाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.